नमस्कार, मी मयुरी. मी जात होते आज जिजाला स्कूलमध्ये सोडायला, पण बाहेर खूप पाऊस होता. तर मी जिजाला म्हटलं की जिजा, खूप पाऊस पडतोय, नको जाऊया स्कूलला. पण ही तर ऐकायला तयार नाही. नाही म्हणते, मला जायचंच आहे. मग म्हटलं ठीक आहे. मग तिला मी तयार केलं आणि तिच्या दोन फ्रेंड्सच्या आईंचा कॉल आलेला की आम्ही आमच्या मुलांना नाही पाठवत आहोत. तर हिला पण मी म्हटलं, अगं नको जाऊ, पण ही तर ऐकायलाच तयार नाही. मग मी असं तिला तयार केलं. तर बघा कशी करते आहे कॅमेऱ्यात बघून. आणि असं तयार केलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे, बाहेर तर पाऊस पडतो आहे. मग मी हिला रेनकोट घातला आणि तिची बॅग मी घेतली आणि आम्ही बाहेर पडलो. तर बाहेर बघतो तर काय, जिजाचे काकांनी तर ऑफिसला दांडी मारली होती आणि काका तर काकीला चालले होते स्टेशनला सोडायला आणि ही त्यांच्या मागे लागलेली. पण तिला म्हटलं चल चल लवकर, स्कूलला उशीर होतो आहे. आणि मग मी तिला घेऊन निघाली स्कूलच्या दिशेने. मग मी हिला सोडलं तर बघा स्कूलच्या बाहेर किती असं पाणी साचलं होतं, पण हिला तर जायचंच होतं ना स्कूलला. मग तिला शाळेत सोडून मी आले, घरी आले. इतका पाऊस होता तरी खूप गरम होत होता आणि मग मी असा टी व्ही बघत नाश्ता केला.